0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
हम तुम की बात चलते मिले.
34 0 थेट सब थेट 37 0 थेट 40 0 1 थेट 0 3 थेट 4 0 5 थेट से 0 7 थेट 7 0 1 थेट 49 0 1 थेट 51 0 52 थेट 53 0 54 0 5 थेट 6 0 आता 8 1 58 1 आता पाहत आहेत, 0 लाईक.
एक तरफ लक्ष्मण, दोनों तरफ सीता, दोनों के चरणों में पालनहारी, राम जी की निकली सवारी.
आघाडी लाईव्ह स्वागत. तत्वेचे पालन करा. अधिक जाणून चॅट पर शेअर करा बटन.
माँ शेरा वाली ये तेरा शेला गया, अपने खून सैने लाने तेरा बेटा आ गया.
कॅम कॅम ग्रीन समा थेट एक आता पाहत आहेत, 0 लाईक.
माँ शेला वाली ये फांग फांग खांग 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 आपलं बकायचं. जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
आघाड ला श चॅट पर्याय ने शे कॅ मा कॅ री आणखी स थेट 2 1 आता पाहत आहेत, 0 लाईक.
बँग. जल्दी जल्दी कमेंट करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. असा सूर पाहिजे पिटीचा.
ओम नमः शिवाय.
चार्ज होत आहे, थांबले. बॅटरी पातळी 93%.
हैं? ओ.
आघाट लाईक Tanveer Sangle, India Australia tomorrow.
हाँ भाई, इंडिया ऑस्ट्रेलिया तो मैच है रे भाई.
करण्यासाठी डबल हे चॅट पर्याय button.
India Australia tomorrow match राव.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओम नमः शिवाय.
शेअर कॅ थेट 3 2 आता पाहत आहेत, एक like.
Thank you so much Tanveer, like करने के लिए. ओम नमः शिवाय.
तीन थेट आणि ग्री मा क ने च हे.
Tanveer Sangle, face blue smiling, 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 face green smiling, face green smiling, face green smiling, Face green smiling,
Thank you, thank you. बहुत बहुत हंस लिया भाई तूने. आप गला बैठेगा तेरे.
हे चॅट पर ने शेअर कॅ मा कॅ री ग् आणि स थेट 0 आता पाहत आहेत, दोन लाईक.
Thank you. गेला, झाला पंप बंद. झाला रे पंप बंद. Bore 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 bore.
थेट स आ रिटर्न कॅ मा कॅप शेअर चॅट हे Tanveer Sangle, like subscribe.
Thank you so much.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय ने शेअर मा कॅ री ग्री आणि स थेट 5 4 आता पाहत आहेत, दोन लाईक.
<clears throat> Like करा सर्वांनी लाईव्हला पटापट. कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. बसा बसा बसा. कोणाला काय?
5 4 आता पाहत आहेत, दोन लाईक.
ए अरे, याला चाबी पाहिजे होती तिकडे, मस्त फिरायला गेलो असतो. I I I I.
5 मिनिटे एक आता पाहत आहेत, दोन लाईक.
अपने को चाबी पाहिजे रे तन्वीर.
Tanveer Sangle, like subscribe हे.
Tanveer Sangle, face blue smiling, face blue Smiling.
Thank you, Tanveer.
हे Tanveer Sangle, like subscribe.
Thank you.
Jagdish Dokar, Om Sai Ram.
Om Sairam Jagdish दादा. हो हो हो.
करण्यासाठी डबल टॅप.
जगदीश दादा, मला काहीतरी विचारायचं होतं तुम्हाला. चांगलंच ध्यानात आलं. काय होतं गड्या ते?
थांबा.
2 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कोणतं गाव आहे गड्या ते?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शिर्डी जवळचे का कुठंतरी? थांबा दादा, माझ्या लक्षात नाही ते. आठवल्यावर तुम्हाला सांगतो, विचारतो मी.
शेअर कॅ रीड ग्री स थेट स एक आता पाहत आहेत 3 लाईक.
काहीतरी नाव आहे बरं. तुम्हाला तुम्ही माझ्या लक्षात आलं ना तुम्हाला सांगेल मी.
जगदीश डोकर विचरा ना.
हो, काहीतरी आहे बरं दादा.
जगदीश डोकर विचरा ना दादा बटन.
हो, माझ्या लक्षात नाही ती गोष्ट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की दुपारीच ध्यानात आलतं की शिर्डीला असं कोणता तरी दवाखाना म्हणतात ते नेत्रोपचारासाठी कोणतं तर हॉस्पिटल म्हणतात ते.
2 जगदीश डोकर 3 नंबर मटन बटन.
धन्यवाद. काय नाव सांगितलं म्हणून त्यांचं.
सक्रिय करण्यासाठी 2 चॅट पर्याय शेअर कॅ कॅ र ग I स, थेट एक आता पाहत आहेत 3 लाईक.
थांबा दादा, माझ्या डोक्यात घुमरायल ते चांगलंच. थांबा थांबा दादा, आहे काहीतरी नाव. हो, आठव रे लवकर. थांब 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 थांब. चांगला जिक्र झालता त्याचा. अरे यार.
आघाडीचे चाहते 2 आता पाहत आहेत 3 लाईक. 8 थेट री माय कॅ श ने चॅट 2 जगदीश डोकर Sant Janardhan Swami hospital SJS button.
हा का? हो हो, तेच तेच काहीतरी सांगत होते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणखीन काहीतरी. काहीतरी चांगलंच नाव. हा, तेच आहे काय करून. काहीतरी म्हणे बरं का लोक मला, तिथं जाऊन बघ म्हणे एकदाच. साई कथा. तुमचा फोन नंबर असताना मी चांगलं चिचरलं असतं गड्या ते. माझ्या डोक्यात घुमू राहिलं ते आणखीन काहीतरी.
2 चॅट पर्याय शेअर कॅ म कॅ I स थेट 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
ओ, आठव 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 लवकर लवकर. हम्म.
9 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
श्रीगोंदा नाही नाही, श्रीगोंदाला नाही ते श्रीगोंदा श्रीगोंदा त्या पोराच्या फोन लावून विचारावं लागेल मला काहीतरी का म्हणल्या.
9 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, थोडा वेळ कमेंट करा.
थेट स रीड कॅ मा कॅम शेअर ने चॅट जगदीश डोकर कोपरगाव बेट मिया नंबर GHYA दादा बटन.
हो का, बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर ने शेअर कॅम माय कॅम रि आठ स थेट 2 आता 2 आता पाहत आहेत 3 लाईक. 10 थेट 8 री कॅम शेअर ने chat Geeta face blue white eyes.
Thank you. आता आले का? ओरिजिनल ID ना? Thank you.
आहे 11 आयटम. गीता यांनी हॅलो म्हटले.
हॅलो, नमस्कार.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नेत्रदान श्रेष्ठ दान.
जगदीश डोकर 7798 बटन.
7798.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 गीता जगदीश दादा बटन.
जगदीश दादा नमस्कार.
गीता लिख DN button.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
जगदीश डोकर 71 बटन.
7798 71.
सक्रिय करण्यासाठी 2 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ने चॅट 2 जगदीश डोकर 8686 बटन.
86 86.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
7798718686. हो, नक्की विचारतो दादा, खरं माय ते डोक्यातच घुमरल मला.
2 चॅट प ने शेअर कॅ माय कॅ री ग्री आणखी स थेट 4 आता पाहत आहेत 4 लाईक.
हम्म, आल्या आल्या लाडूबाई. नेत्रदान श्रेष्ठ दान. चला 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 चला.
4 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट 8 ग कॅ म शे ने चॅट प बॉट चॅट समुदाय चॅट बॉट चॅट निवडले आहे. निवडलं यूट्यूब चॅट श ला 2 जगदीश डोकर बरोबर ए हे ची दादा सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
thank you.
2 जगदीश डोकर 8686 जगदीश 2 लाईव्ह चॅटवर श चॅट पर्याय ने शेअर कॅम माय कॅमेरा रिटच सुरू करा बटन.
उडून टाका दादा आता. ते लोक पोरं एक आत्ताशी तुटली थंडी हवा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पहिलं
आणखी थेट 12 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
एक आता पाहत आहेत, चार लाईक. थेट स आ री कॅम मा कॅ शे ने चॅट 2. जगदीश डोकर, श्री स्वामी समर्थ गीता डॉटा बटन.
श्री स्वामी समर्थ गीता दीदी.
सक्रिय करण्यासाठी Double tap. Chat ने शेअर कॅप कॅप रीड आ स थेट बा दोन आता पाहत आहेत, चार लाईक.
अरे बुलेट गाडी आली रे, बुलेट गाडी. ठा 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 ठा. व्हिडिओ मध्ये बुलेट गाडी दाखवतो तुम्हाला, थांबा. Thanks.
आघाड जग दो जग दो जगदीश डोकर बरोबर दो लाईव्ह श जगदीश डोकर श्री स्वामी दो चॅट पर्याय बटन शेअर कॅ माय कॅप री ग्री आ स थेट ते एक आता पाहत आहेत, चार लाईक. 13 थेट स आ री माय कॅ शेअर ने चॅट 3. बाबासाहेब शेख, हॅलो दादा नमस्कार बटन.
नमस्कार बाबासाहेब दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत बहुत स्वागत आहे भाऊ तुझं. अरे बापरे. पाण्याला जाते.
तीन चॅट पर ने share cam my cam ग्री री cap share Jagdish Dokar person turquoise person Turquoise waving person turquoise waving person turquoise wave 2.
Thank you Jagdish दादा.
Jagdish Deokar, text green game over, text green game over, text green game over, text green game over.
आता शिक स्पष्ट बोललं बरं ते. Thank you.
2. Geeta, सर्वांना ब्लू कार स्पॉट कर्टल सार्व दादा. Face green smiling Face green smiling face Green smiling.
Okay okay. सर्वांना ब्लू करो.
Jagdish Deokar, face blue white eyes, face blue white eyes, face blue white eyes.
Thank you, thank you.
2.
Jagdish Deokar, body blue raised arms, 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 Batana.
अरे काय नाव बोलतो मस्त. रडू नको बाळा, असं वाकायचं काच आणि असं धरायचं आणि असं धरायचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असं धरायचं काच.
2. चॅट पर्याय ने शेअर कॅ मा री ग आ स 15 3 आता पाहत आहेत, चार लाईक.
हम्म. इसको इसको मैंने बोला की तू मी गोष्ट सांगतो रे. माझ्या गोष्टीचं नाव आहे, माझ्या गोष्टीचं नाव आहे एकीचे बळ.
<coughs> तर एक शेतकरी होता, त्या शेतकऱ्याला तीन मुलं होते. तर पहिलीला होती बरं का आम्हाला गोष्ट, एकीचे बळ. तर त्या मुलांचा खूप वाद व्हायचा. बरंचसं काही, पूर्ण नाही ऐकली मला, पण सांगतो मोडकी तोडकी हो, तुम्ही ऐकून घ्या. तर लय वाद व्हायचा. मग त्या शेतकऱ्याने एक युक्ती सुचवली मनामध्ये. त्या मुलांच्या हातामध्ये, एका एकाच्या हातात लाकडं दिले, लाकडं काड्या म्हणजे टिपरं. मग त्या मुलाला अशी अट सांगितली त्यांनी की, "रे बाळांनो, ह्या तीन लाकड्या आहे म्हणे, काड्या म्हणजे काठ्या बरं का. त्या काठ्या तुम्ही हाताने मोडायच्या, एका एका एकट्याने स्पेशल." तर त्याने काय केलं, प्रयत्न केला, प्रयत्न केला, प्रयत्न केला, काठी कुठं मोडाली. मग शेतकरी काय म्हणतो, भावांनो, पोरांनो, आता समजलं का? तुम्ही भांडणं करतात तर इतर लोक तुम्हाला नाव ठेवतात. आपले, हा एक मागं पुढं होईल गोष्ट, पण तुम्ही ऐकून घ्या सर्वांनी. तर मग तर पुढं काय होतं, म्हणे, भावांनो, बाळांनो, भांडणं करून काय होत नाही म्हणे. एकीचे बळ, तुम्ही ही लाकडी घ्या आणि तिघांनी एक साथी एकच लाकूड मोडून दाखवा. तर तिघे एकजूट झाले. तेव्हानी त्यांनी ती लाकडी तोडून दाखवली. मग
आघाडीचे चाह दोन आता पाहत आहेत, पाच लाईक.
<laughs> मला काही एवढं येत नाही बरं का ती गोष्ट.
Jagdish Deokar, face green smiling.
Thank you. मग तर ती काठी त्याने तोडली.
Face green smiling.
मग तो म्हणतो, भावांनो, तुम्हाला मी जी स्पेशल काठी दिली होती, तर ती तुम्ही मोडली का?
face green smiling. face green smiling,
नाही.
दोन बटन.
तुम्ही एक झाले म्हणून ती काठी तोडणं शक्य झाली म्हणे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. पाहण्यासाठी तीन बोटांनी
म्हणून म्हणते म्हणे, त्याच्यात एकी असायला पाहिजे आणि एकीचे बळ तुमच्यामध्ये असायला पाहिजे म्हणे. तर म्हणून म्हणतो भावांनो, कोणी कोणाला तोडू नका. सर्व एक, आपण एकच आहो आणि सर्वांमध्ये एकीचे बळ असायला पाहिजे, एकी असायला पाहिजे. या गोष्टीचा असा सारांश होतो.
चॅट पर्याय नि शेअर माय कॅमे रिटच ग्री आणि सम थेट 8 4 आता पाहत आहेत 5 लाईक.
बरं, चुकली का काय दादा गोष्ट सांगितली नाही, काय समजलं ते सांगा फक्त.
1 2 आता पाहत आहेत 5 लाईक. 1 थेट 8 री श च गप दो गब्बर बॅक. दादा, सांगतो एक काम माझं थांबलं आहे, ते काम चांगलं आहे. पण वाईटपणा येणार आहे इतरांच्या बरोबर. काय करावं सांग बटन.
नाही दादा, काहीच होणार नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गब्बर दादा, काहीच होणार नाही. आपल्या खुद स्वतःवर नियंत्रण ठेवायचं, काहीच करायचं नाही. आता काय सांगितलं म्या, आपण सगळे एकत्र असतो समजा, एकत्र असायलाच पाहिजे. शेतकऱ्यांनी तिघांच्या हातात लाठी दिली होती. कोणती? <clears throat> मोठी लाकडाची.
जगदीश डोकर गब्बर दादा नमस्कार बटन.
गब्बर दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
सांगा. Special काठी त्याच्या हातात दिली होती लाकडी, तर ती त्यांच्याकडून मोडली का नाही ना? जेव्हा ते तिघ जण ते शेतकऱ्याचे पोरं एक झाले, त्यांनी ती तिघा मिळून ती लाकडी तोडली. ते कशामुळे शक्य झाले? त्या तिघांच्या ताकदीमुळं.
2 चॅट पर्याय नि शेअर माय कॅ री आणि थेट वी 2 आता पाहत आहेत 5 लाईक. वी स आणखी रीट कॅ कॅ शेअर नि चॅट 3 गब्बर बॅक. अरे दादा, माझा शेतीला वाट नाही. अर्ज करणार आहे मी, पण इतर शेतकरी वाईट होणार आहेत बटन.
नाही होणार नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला काय म्हणलो, त्याला वाईट होऊ द्यायचं नाही, त्याला आपण समजण्याचा प्रयत्न करायचा.
3 गब्बर बॅक. जगदीश दादा नमस्कार बटन.
जगदीश दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इतर लोक उद्या काय झालं होतं, ते एकमेकांच्या विरोधात वाईट झाले होते. काय शेवटी कोणीच काही करू शकत नाही दादा एकटं राहून. जे लोक वाईट झाले ना, त्या लोकांच्या मनात आणखीन पस्तावा येतो.
2 चॅट नि शेअर कॅ मा कॅ री 8 स 1 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
खालत प्रयत्न होणार आणि तुमचं बळ तिथं सर्वांचं बळ लागणारच.
2 आता पाहत आहेत 5 लाईक.
एक जरी तीन जरी लोक सुटले ना दादा, तर एक तरी तुमच्या पाठीमागं राहणारच, हे तुम्ही नक्की विश्वास ठेवा.
बा थेट स आण कॅ मा कॅ शे नि 2 गब्बर बॅक. दादा त्याला जमजत नाही 3 पूर्णविरामचिन्ह 70 वर्षे झाली बटन.
हो हो, तर मी का म्हणलो, एखादा व्यक्ती ना गंज 10-12 मांग, 10-12 त्याच्या मांग राहतील, पण 40 40 तरी तुमच्या पाठीशी राहतील.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
100रातून 40 लोक तुमच्या पाठीमागे राहतील किंवा 50.
2 जगदीश डोकर दिलीप दादा आरवन आल्यावर मला फोन करा मी बघतो बटन.
ओके ओके दादा.
सक्रिय 3 चॅट नि शेअर कॅप मा कॅप री ग्री आणि सब थेट 2 आता पाहत आहेत 5 लाईक. 22 मिनिट 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
तुम्हाला फोनवर सांगतो दादा मी.
ते थेट समाप्त. तुम ठीक. यू.